लातूर जिल्ह्यात रुग्णांना आपत्कालीन परिस्थितीत तात्काळ वैद्यकीय उपचार उपलब्ध करून देण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या एकशे आठ रुग्णवाहिका तात्काळ दाखल झाल्यामुळे एका पासष्ट वर्षीय एस टीमधील प्रवाशाचा जीव वाचला आहे. नागनाथ चव्हाण असं त्या प्रवाशाचं नाव आहे. अहमदपूरवरून नांदेडकडे एस टी येत असताना अचानक त्यांच्या छातीत दुखू लागलं आणि त्यांना हृदयविकाराचा झटका आला. प्रसंगावधान दाखवून एस टी बस रस्त्याच्या कडेला लावून एकशे आठ या रुग्णवाहिकेला एस टीच्या चालकाने कॉल करून माहिती दिली. यावेळी पंधरा मिनिटात रुग्णवाहिका एस टीच्या जवळ आली आणि रुग्णांवर उपचार सुरू केले आणि त्यांना तात्काळ अहमदपूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यामुळे एकशे आठची रुग्णवाहिका वेळेवर आल्यामुळे त्या रुग्णाचा प्राण वाचला. Bureau report, S B N Marathi, Latur.